नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि या बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे राज्यभरातल्या सगळ्या महिलांचे डोळे ज्याकडे लागलेत त्या लाडकी बहीण योजनेसंदर्भातली. लाडकी बहीण योजनेचा या महिन्याचा हप्ता सात ते आठ दिवसांमध्ये मिळणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. सात ते आठ दिवसांनंतर योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा होतील असं मुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केलंय. खरं तर विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना अधिवेशन संपल्यावर लवकरच लाडकी बहीण योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं आणि आज पुन्हा एकदा जवळपास सात आठ दिवसांमध्ये हा हप्ता जमा होईल, म्हणजे या महिन्याच्या अखेरपर्यंत हा हप्ता जमा होऊ शकतो महिलांच्या खात्यामध्ये. दीड हजार रुपये लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दिले जातात. पात्र महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम थेट जमा केली जाते आणि या महिन्याची म्हणजे डिसेंबर महिन्याचा हप्ता अजूनही महिलांपर्यंत पोहोचलेला नाहीये, तर येत्या सात ते आठ दिवसांमध्ये हा हप्ता दिला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. लाडकी बहीण योजनेबाबत आपण सत्तेवर आला तर एकवीसशे रुपये हप्ता करू असंही सांगितलं गेलं होतं, मात्र त्या निर्णयाची अंमलबजावणी अजूनही झालेली नाहीये. त्या संदर्भातल्या तरतुदींची अजूनही पूर्तता झालेली नाहीये. त्यामुळे सध्या तरी आधी ज्याप्रमाणे ही योजना लागू झालेली आहे त्याप्रमाणेच म्हणजे दीड हजार रुपयांप्रमाणेच ही योजना सुरू राहणार आहे. पंधराशे रुपयांचा या महिन्याचा हप्ता सात ते आठ दिवसांमध्ये मिळणार आहे.
लाडकी बहीणचा हप्ता कधी मिळेल?
आता मला असं वाटतं या सात आठ दिवसात आम्ही तो हप्ता देऊन टाकू. आता मला असं वाटतं या सात आठ दिवसात आम्ही तो हप्ता देऊन टाकू.